कल्याणमध्ये रोबोटच्या सहाय्याने होणार गुडघ्यावरील शस्त्रक्रिया. कल्पतरू रुग्णालयात रोबोटिक शस्त्रक्रिया केंद्राचं उद्घाटन. कल्याणमध्ये आता रोबोटच्या सहाय्याने गुडघ्यावरील शस्त्रक्रिया होणार असून कल्याण पश्चिमेतील बैल बाजार चौकातील सुप्रसिद्ध कल्पतरू रुग्णालयात रोबोटिक शस्त्रक्रिया केंद्राचं उद्घाटन रविवारी करण्यात आलं. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते फीत कापून या केंद्राचं उद्घाटन झालं. यावेळी महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख नीतू कोटक, कल्पतरू रुग्णालयाचे डॉक्टर जीवन घाडगे, डॉक्टर अश्विन पाटील, डॉक्टर तनुजा घाडगे, रवींद्र घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. कल्पतरू रुग्णालयाची स्थापना ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर जीवन घाडगे यांनी 2014मध्ये केली होती. कल्पतरू हॉस्पिटल येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी यासारख्या शासकीय आरोग्य योजनाही लवकरच सुरू होणार आहेत. तसेच कल्पतरू हॉस्पिटलमध्ये total knee replacement, total hip replacement यासारख्या शस्त्रक्रिया या अत्याधुनिक रोबोटिक टेक्नॉलॉजीचा वापर करून केल्या जाणार आहेत. रुग्णांची शस्त्रक्रियेनंतर व विविध आजारांपासून रिकव्हरी लवकर व्हावी, उत्तम आरोग्य प्राप्ती व्हावी याकरिता कॅगेन वॉटर म्हणजेच अल्कलाईन वॉटर मशीनही बसवण्यात आली आहे. या सर्व नाविन्यपूर्ण उपक्रमांचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत झाले असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.
घाडगे सरांच्या वतीने अथक प्रयत्नातून कल्याण शहराची जी आवश्यकता होती, जी मागणी होती आणि त्याकरता त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून आणि पेशंटना लवकर बरं कसं करता येईल याकरता जे अथक प्रयत्न केलेत आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असं एक चांगलं हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे. निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने ही एक प्रगती आहे आणि या त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये त्यांना यश मिळो आणि आजच्या या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि कल्याणवासियांसाठी हे खूप मोठं चांगलं हे असं रोबोटिक ऑपरेशन त्यांना मी अवेलेबल करून दिलं आहे. तर फक्त याचा सगळ्या सर्वांनी लाभ घ्यावा आणि अशी एवढीच माझी विनंती आहे. शासनाच्या योजना ॲक्च्युली तसं पाहता की ह्या रोबोटिक सर्जरीला लागू नाही आहेत, पण तरीही मला असं म्हणावंच वाटेल की आज एवढे सगळे नेते मंडळी आहेत, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने जर का पेशंटना जर चांगले फंड्स उभा करून गेले, अनेक योजना आहेत, अनेक ट्रस्ट आहेत, तर आपण नक्की गोरगरिबांसाठी सुद्धा रोबोटिक सर्जरी करून द्यायला माझा नक्की असेल. मी ॲज अ सर्जन नेहमी माझे ऑपरेटिव्ह कॉस्ट एकदम कमी असणार किंवा गरीब पेशंटसाठी माझी नाही म्हटलं तरी चालेल, अशा पद्धतीने माझा अप्रोच असणार आहे. त्यामुळे योजना मध्ये सुद्धा आम्ही हे रोबोटिक सर्जरी करून देऊ शकतो, असं मी तुम्हाला आज आश्वासन.